निलेश भाऊ जिंदाबाद.
तुम्ही जा तिकडे थांबा, तुम्ही जा इकडे.
इकडं कुठं?
सर्जेपुरात आहे ना ऑफिस.
घराजवळ होतं म्हणले तुम्ही.
हॅलो.
होय.
नाही काय बोलवलं ना.
हे घ्या, हे घ्या, असं घ्या. सर फ्रेममध्ये नका येऊ, हात फ्रेममध्ये.
6 वाजता का 7 वाजता? हा, 6, 6, 7, 7ला येतो. या ना तुम्ही ऑफिसमध्ये या. मी अर्बन पैसे घेतो एक 5 मिनिट. एक मिनिट, एक मिनिट बाप्पू.
इकडे बघा.
बाप्पू इकडे बघा.
इकडे बघा, इकडे बघा.
एक मिनिट, एक मिनिट.
बाप्पू एक मिनिट समोर. ये पुढे या.
नाही नाही, पेढा चारतो.
खाऊन घ्या, खाऊन घ्या.
या इथं या एक मिनिट.
ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा.
आज आनंद उत्सव साजरा केला, काय नेमकं कारण आहे?
नगर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं नव्हे, पूर्ण महाराष्ट्राचं भूषण असलेली नगर अर्बन बँक गेल्या 113 वर्षाची परंपरा होती. परंतु 2014 ते 2019 या काळातील संचालक मंडळाने प्रचंड भ्रष्टाचार करून, गैरकारभार करून या बँकेला अडचणीत आणले व गोरगरीब लोकांचे त्यामध्ये ठेवी अडकल्या गेल्या. सुरुवातीला या बँकेकडे 1250 कोटी रुपयांच्या ठेवी होत्या, परंतु संचालक मंडळ ज्यावेळेस भ्रष्टाचार करतं असं लक्षात आल्यानंतर रिझर्व्ह बँकेने संचालक मंडळाची हकालपट्टी करून बँकेवरती प्रशासक आणला आणि प्रशासकांनी 600 कोटी त्या टायमाला वाटप केलं 600 कोटींचं. त्यानंतर परत नवीन जे भ्रष्टाचारी संचालक आहेत ते पुन्हा बँकेत सत्तेवर आल्यानंतर रिझर्व्ह बँकेने नगर अर्बन बँकेवर निर्बंध घातले, म्हणजे त्यांचे कर्ज वाटायचे आणि ठेवी द्यायचे, ठेवी स्वीकारायचे, ठेवी परत द्यायचे अधिकार काढून घेतले. आणि केंद्र सरकारच्या कायद्याप्रमाणे 5 लाखापर्यंतच्या ज्या ठेवी आहेत त्यांना DIGC मार्फत पैसे मिळाले ते असे त्या टायमाला एकंदरीत 300 कोटी रुपये मिळाले होते. म्हणजे पहिले 600, 300, 900 आणि आता काल रोजी DIGCचा तिसरा हप्ता जो ॲक्च्युली 2022मध्ये यायला पाहिजे होता, परंतु 2022ला संचालक मंडळ सत्तेवर असल्यामुळे त्या संचालक मंडळाचा चालूपणा किंवा भ्रष्टाचार करण्याची पद्धत असल्यामुळे DIGC त्यावेळेस काही पैसे पाठवले नव्हते. त्यासाठी बँक बचाव समिती आणि जे ठेवीदार आता समोर दिसत आहेत यांनी प्रचंड संघर्ष केला व त्या संघर्षातनं काल रोजी जे 5 लाखाचे तिसऱ्या लॉटचे लोक राहिले होते आणि नवीन काही लोकांनी फॉर्म भरले होते, असे एकंदरीत 63 कोटी रुपये ठेवीदारांच्या खात्यात जमा झाले. म्हणजे आजपर्यंत सगळ्या बँक बचाव समिती किंवा ठेवीदारांच्या पाठपुऱ्यातनं जवळपास 1000 कोटी रुपये आपण परत मिळवलेत. आता संघर्ष जो राहिला तो राहिला 200 कोटीसाठी आणि त्या 200 कोटी सुद्धा आम्ही लवकरच मिळवायसाठी त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टीने आमची वाटचाल खूप आश्वासक आहे आणि भारतात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, भारतात पहिली बँक अशी आहे की ठेवीदाराला एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे परत मिळत आहेत भ्रष्टाचार झाल्यानंतर. याच्यामध्ये बँक बचाव समितीचा अभ्यासपूर्व पाठपुरावा आणि ह्या सर्व ठेवीदारांची साथ याच्यामुळे सर्व शक्य होत आहे. आणि हे झाल्यानंतर बँकेकडे काहीतरी ठेवीदारांना पैसे देऊन बी मोठ्या प्रमाणात पैसे शिल्लक राहणार आहे. त्यातून जर बँकेला लायसन परत मिळालं तर तो पुढचा प्रयत्न आमचा बँक बचाव समितीचा तो राहणार आहे. यासाठी सर्व ज्यांनी ज्यांनी अर्बन बँकेवर प्रेम केलेले आहे गेल्या 100 वर्षात त्या सर्वांची सदिच्छा आणि साथीची आम्हाला गरज आहे. धन्यवाद.
घोषणा वगैरे द्या. या इथं घोषणा वगैरे द्या. घोषणा वगैरे.
13 वर्षाचा
एक मिनिट, एक मिनिट. पहिले घोषणा द्या.
ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही, ठेवीदार एकजुटीचा.
आम्ही बँक बचाव समितीचे सदस्य सर्वांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि 113 वर्षाची बँक बंद पडली. ही कशामुळे बंद पडली हे आता अख्ख्या महाराष्ट्राला माहीत पडलेलं आहे. त्यामुळे त्याचा पुन्हा पुन्हा उहापोह करण्यापेक्षा गोरगरिबांचे पैसे जे अडकलेले होते ते पैसे काढण्यासाठी आमचा पाठपुरावा चालू होता. प्रशासक श्री गणेश गायकवाड आणि बँकेचे काही चांगले अधिकारी यांच्याशी आम्ही कायम संपर्कात होतो व बँकेचे जे कर्जदार लोक होते, जे चांगले लोक होते, त्यांना मागं लागून कॉन्टॅक्ट करून समक्ष भेटून अरे बाबा पैसे भरा, आणि ते पैसे जे वसूल झाले ते पैसे गोरगरिबांना मिळावेत. आणि त्या पद्धतीने कालच सोमवारी 55 कोटी रुपये वाटण्यात आलेले आहेत. त्याचा आम्हाला सगळ्यांना विशेष आनंद आहे. राहिलेले पैसे आता बाकीचे वसुली झाल्यावर जे लोकांचे पैसे राहिलेले आहेत DIGC आणि रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे ते पैसे त्या गोरगरीब लोकांना मिळतील अशी 100% आम्हाला खात्री आहे.
ओके.
तुम्ही दोघं जण बोला नवरा बायको. तुमचे आलेत ना, या पुढे दोघं जण.
एक मिनिट, यांची घेऊ ना.
ज्यांचे आलेत ते दोघं जण या या
हे ठेवीदार
ठेवीदार ज्यांचे पैसे आले.
या या या. खोतकर जोडी पुढे या. तुम्ही संगत राहता लढाईमध्ये, हे पुढे या, पुढे या असे दोघं जण. तुम्ही काय झालं सांगा तुम्ही, तुमचे ऐका ना,
या बँकेमध्ये तुम्ही ठेवीदार होते, किती पैसे लटकले होते आणि सध्या किती पैसे तुमच्या खात्यावर वर्ग झाले, किती आले?
तर सध्या आमची एक दोन तिच्या दोन FD होत्या, एक 2.5 लाखाची, एक 3 लाखाची, आणि माझ्याकडे 3.5 लाख 3.25 लाख रुपये माझे चालू खात्यावर होते. ते आता आमचे तिचे बी 5 लाख आले आणि माझे बी 3.25 लाख रुपये आले.
तुम्हाला आनंद झाला ना?
हो, आनंद झाला एकदम.
कशामुळे झालं हे सगळं?
हे पैसे आज आमचे सर्व काही बँक कृती समितीच्यामुळं आणि आमचे सगळे गांधी साहेब, हे साहेब सर्वांनी मिळून आम्ही एकजुटीने लढा लढा दिल्यामुळं ते पैसे मिळाले आम्हाला, त्याच्यामुळे फार आनंद झाला.
बरं, आता तुमचे पैसे मिळाले पण इतर लोकांचे मिळाले म्हणून तुम्ही येणार आहेत का आता थांबणार आहे?
येणार ना, येणार, येणार, 100% येणार,
तुम्ही यायला पाहिजे बरं का, ज्यांचे ज्यांचे पैसे मिळाले त्या लोकांनी परत आलं पाहिजे.
100% येणार.
हा हो.
कोणी कोणी मदत केली बोलतील का अजून? तुम्ही सांगा, किती पैसे होते लटकलेले आणि किती पैसे परत आले?
तुमचं कामाला गेला काय तुमचं स्थान.
बापू जाऊ का?
तुम्ही कुठे निघाले होते? ऑफिस?